वीणा, मला खूप मारलंय अमोलने. आता मला सांग ना, मी काय करू? आयुष्य संपवावंसं वाटतंय. आपल्या बायांचं आयुष्य असंच असतं का? आयुष्यभर नवऱ्याच्या हाताखालीच राहायचं का? जर तू नसतीस ना, तर कधीच मी स्वतःला संपवून टाकलं असतं. माझ्या गळ्यात शिरून माझी जुळी बहीण अंकी रडत होती. तिचे डोळे सुजले होते. मी तिचे केस कुरवाळत म्हणाले, अंकी, असं बोलू नकोस. देवाने तुझ्यासाठी चांगलं ठेवलंय. तुला त्रास देणाऱ्या माणसाला का सहन करतेस? घटस्फोट घे आणि मुक्त हो. ती फक्त हंबरडा फोडून रडत राहिली. मला तिची दया येत होती, पण माझ्या मनात कुठेतरी एक शंकेचं सावट होतं. काही दिवसानंतर अचानक मला कळलं, मी गर्भवती आहे. मी आनंदाने धावतच माझ्या बहिणीला फोन केला. ती ऐकून खुश झाली. म्हणाली, उद्या मी नक्की येते तुला भेटायला. दुसऱ्या दिवशी ती माझ्या घरी आली. तिच्या चेहऱ्यावरचं दुःख मी ओळखत होते. ती म्हणाली, वीणा, मला घरकामासाठी ठेवून घे ना. पगार तू मला देशीलच. माझंही काम होईल आणि तुझीही काळजी घेता येईल. मी चकित झाले. हे काय बोलतीयस तू? देव न करो तू माझ्या घरी नोकराणीचं काम करावीस. तू माझी बहीण आहेस आणि नेहमीप्रमाणे ये जा करत राहा, हेच माझ्यासाठी खूप आहे. माझा नवरा राहुल घरी आला आणि म्हणाला, आजपासून कामासाठी मालतीबाई येतील. मला ते योग्य वाटलं. पण रात्री मी राहुलला विचारलं, जर माझी बहीण मला मदतीसाठी इथे राहायला आली तर? राहुल गंभीर झाला. नाही विनू, अजिबात नाही. तुझ्या बहिणीवर असलेला तुझा आंधळा विश्वास मी मान्य करत नाही. पूर्वी जे काही घडलं होतं ते विसरू नकोस. त्याच्या त्या शब्दांनी माझ्या डोळ्यात पाणी आलं, पण मी गप्प राहिले. एकदा राहुल कामानिमित्त बाहेरगावी गेला. त्या दिवशी अंकी अचानक आली. तिची अवस्था पाहून मी हादरले. अंगभर माराचे व्रण होते. ती म्हणाली, आज अमोलने पुन्हा मारहाण केली. म्हणाला की मला सोडून देईल. आता मी कुठे जाऊ, काय करू, मला वाचव, असे म्हणून ती रडू लागली. माझं मन हेलावलं. मी म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्याबरोबर येते. आम्ही तिच्या घरी पोहोचलो, पण आत जाताच तिनं मला ढकलून एका खोलीत बंद केलं. मी घाबरले. तिथे टेबलावर एक चिठ्ठी होती. त्यात लिहिलेलं होतं, आजची रात्र तू माझ्या नवऱ्यासोबत घालवशील. माझ्या अंगावर शहारे आले. तेव्हाच दरवाजा उघडला आणि माझा मेहुणा अमोल आत आला. माझे हात थरथर कापत होते. तो मात्र शांत स्वरात म्हणाला, वीणा, घाबरू नकोस. मी तुला तुझ्या घरी सोडायला आलोय. मला माझ्या बायकोनं कसलं आयुष्य दिलंय हे तुला आज समजलं असेल. मी चकित झाले. त्याने सांगितलं, मी कधीही तिच्यावर हातही उचलला नाही. उलट ती सतत खोटं बोलून मला बदनाम करत आली. आज तर तिनं असा घाणेरडा खेळ रचला की.
आम्ही घरी आलो, दार उघडलं, बघितलं तर माझी बहीण अंकी राहुलला फसवण्याचा प्रयत्न करत होती. राहुल संतापून म्हणाला, वीणा, मी तुला किती वेळा सांगितलं की तुझी बहीण बदललेली नाही. ती फक्त तुझ्या घराला उद्ध्वस्त करू इच्छिते. तिचं लक्ष आपल्या घरावर, आपल्या पैशावर आहे. अमोलनंही सगळं सांगितलं. अंकीचं भांडं अखेर उघड झालं होतं. ती रडत माझ्या पायाशी पडली, पण माझं मन आता दगड झालं होतं. मी तिला दरवाजाबाहेर हाकलून दिलं. अमोलनं ठामपणे सांगितलं, मी अशा बाईसोबत आता एक दिवसही राहणार नाही. तिला घटस्फोट देईन. त्या क्षणी मला उमगलं, रक्ताचं नातं असलं तरी विषारी मनाची माणसं आयुष्य उद्ध्वस्त करतात. खरं नातं तेच जे विश्वासावर आणि प्रामाणिकपणावर उभं असतं. अंकीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर उघड आला. अमोलनं तिला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. राहुलनंही वीणाला स्पष्ट सांगितलं, आता या घरात तुझ्या बहिणीला पाऊलही ठेवता येणार नाही. तिच्यामुळे आपल्या संसारावर सावट आलं. त्या दिवसानंतर अंकी माहेरीच राहू लागली. आई वडील हयात नसल्यामुळे तिच्याकडे विचारपूस करणारा कुणीच नव्हतं. लोक तिला पाहून कुजबुजू लागले, सख्ख्या बहिणीच्या संसारावर डोळा ठेवला, कसली बाई आहे ही? अंकी आतून खचत चालली होती. ती वीणाला भेटायला यायची, पण वीणाने आता तिच्यासाठी घराचा दरवाजा बंद केला होता. एके दिवशी ती वीणाला रडत म्हणाली, वीणा, मला माहीत आहे माझी चूक झाली, पण मी तुझीच बहीण आहे. मला माफ कर, नाहीतर मी जगू शकणार नाही. वीणाच्या मनात द्वंद्व सुरू झालं. डोळ्यासमोर अंकीनं केलेलं षडयंत्र होतं, तर दुसरीकडे रक्ताचं नातं ओढलं जात होतं. राहुल तिला समजावून म्हणाला, वीणा, लक्षात ठेव, दया करायला हरकत नाही, पण पुन्हा तिला आपल्या जीवनात जागा देणं म्हणजे स्वतःचं आयुष्य पुन्हा धोक्यात घालणं होईल. कधी कधी नातं तोडणंच योग्य असतं. राहुलचे शब्द खरे होते, पण वीणाचं हृदय मात्र तुटत होतं. काही दिवसांनी तिला बातमी कळली, अंकी घर सोडून कुठेतरी निघून गेली आहे. ती कुठे गेली हे कुणालाच कळलं नाही. लोक म्हणाले ती आत्महत्या करायला गेली असेल, पण काहींनी सांगितलं ती परगावाला कामाला गेली असेल. वीणाला खूप काळजी वाटू लागली होती. तिने खूप प्रयत्न केला बहिणीचा मागोवा घेण्यासाठी, पण काहीही कळलं नाही. ती देवासमोर उभी राहून प्रार्थना करायची, देवा, माझ्या बहिणीला शहाणपण दे. ती कुठेही असो, पण सुखात असू दे. काळ पुढे गेला. वीणाने एका गोड मुलाला जन्म दिला. राहुल आणि वीणा आनंदात होते, पण प्रत्येक वेळी बाळाच्या कपाळावर चुंबन घेताना वीणाला अंकी आठवायची. ती मनात म्हणायची, कदाचित माझ्या बहिणीनं ती चूक केली नसती तर आज तीही तिच्या संसारात सुखी असती. मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.